आज मी तुम्हाला एकदम हॉटेलसारखी लसूणीमेथी बनवून दाखवणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये भन्नाट चवीची ही लसूणीमेथी तुम्ही जर बनवली तर घरातली सर्व मंडळी ताट काय बोटंसुद्धा चाटून पुसून खातील, ही मला 100% गॅरंटी आहे. तर जास्त वेळ न घेता आपण ही लसूणीमेथी बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलला नक्की माझ्या सबस्क्राईब करा. लसूणीमेथी बनवण्यासाठी इथे 2 गट्ट्या मी मेथीची भाजी घेतलेली आहे आणि फक्त मेथीचे मी पानं पानं घेतलेले आहेत. आपल्याला ही भाजी चिरून अजिबात घ्यायची नाही आहे. तर इथे 2 चमचे आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे पोहे खायच्या चमच्याने. गॅसवर पॅन आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर डाळ आपली छान व्यवस्थित भाजून घेऊया. तर बघू शकता तुम्ही डाळ आपली छान हलकीशी भाजलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत 2 चमचे तीळ. ज्या चमच्याने आपण डाळ घेतली होती त्याच चमच्याने आपल्याला यामध्ये 2 चमचे तीळ टाकायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि डाळ छान भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि लसूणीमेथी म्हटल्यावर यामध्ये आपल्याला भरपूर लसूण घालायचं आहे. तर इथे लसूण मी हलकासा ठेचून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. चला तर लसूण घालूया यामध्ये आणि आपल्याला हा लसूण छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. तर हलकासा लसूण हा मी ठेचून घेतलेला आहे. आता आपल्याला छान गुलाबी कलर येईपर्यंत हा लसूण परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे लसूण आपला छान असा गुलाबी कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे धुवून घेतलेली मेथी. तर इथे मेथी मी चिरून अजिबात घेतलेली नाही, फक्त मेथीचे इथे पानं घेतलेले आहेत. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला मेथी छान परतून घ्यायची आहे. एकदम आपल्याला ही मेथी कोरडी होऊ द्यायची आहे, म्हणजे यामधलं सर्व आपल्याला पाणी आटून घ्यायचं आहे. जोपर्यंत मेथीचं पाणी आटतं तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी इथे 2 चमचे तीळ, 2 चमचे डाळ घेतलेली आहे आणि 3 चमचे ते शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याची बारीक छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. पाणी टाकून आपण याची पेस्ट करून घेऊया. मेथीची भाजीसुद्धा छान इथे शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही यामधलं सर्व पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला हा पॅन बाजूला ठेवायचा आहे आणि यावर आपल्याला ठेवायची आहे कढई. कढईमध्ये आता आपल्याला टाकायचं आहे तेल. तर तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. तेल इथं आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आपल्याला चमचाभर जिरे, त्यानंतर भरपूर आपल्याला लसूण टाकायचं आहे. त्यानंतर इथे 4 हिरव्या मिरच्या कट करून मी टाकलेल्या आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचा आहे आणि एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला टाकून छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया.
तर बघू शकता तुम्ही छान आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी छोटा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर 2 चमचे धने पावडर, 1 चमचा रेग्युलर मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी यासाठी टाकायचं की आपली मिरची पावडर यामध्ये जळणार नाही, त्यासाठी आपल्याला पाणी टाकून छान हे परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून आपण हे छान असं व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे किचन किंग मसाला. तर इथे किचन किंग मसाला मी 1 चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला परत हे फिरून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये आपल्याला वाटण टाकून चांगलं हे परतून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिटांसाठी मी वाटण चांगलं परतून घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिक्सरच्या जारमधलं पाणी. त्यानंतर यामध्ये टाकायची आपल्याला मेथीची भाजी. त्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित असं मेथीची भाजी मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे परत थोडंसं पाणी. तर यामध्ये परत थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता इथे परत मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला जास्त भाजी थोडीशी घट्ट वाटत होती, त्यामुळे मी परत अर्धी वाटी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे 1 चमचा मी एव्हरेस्ट गरम मसाला इथे घातलेला आहे. गरम मसाला 1 चमच्याच्या वर जास्त घालू नका, म्हणजे छोटा 1 चमच असला तरच छोटा घालायचा, नाहीतर मोठा असल्यावर त्यापेक्षाही अर्धा चमचा तुम्ही यामध्ये गरम मसाला ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पहिलेसुद्धा मी मेथीच्या भाजीमध्ये मीठ घातलेलं होतं. आता चेक करून यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. परत आपल्याला एकदा हे छान फिरून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही लसूणी मेथी होऊ द्यायची आहे. तर चला आता आपण तेल सुटेपर्यंत या मेथीची वाट बघूया. तर गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता तुम्ही आपली इथे लसूणी मेथी रेडी झालेली आहे आणि खूप छान असं वरतून तेल सुटलेलं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.